आज स्टुडिओमधून गप्पा होत नाहीये, तर मी आलेली आहे आपल्या जळगावच्या मेहरुण तलावावरती. आता तुम्ही म्हणणार तिकडे जाण्याचं कारण काय, तर महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ आयोजित एमटीडीसी ॲक्वा फेस्ट जळगाव हा आयोजित केला गेलेला आहे आपल्या मेहरुण तलावावरती आणि त्या ठिकाणी खूप साऱ्या बोटिंगचे ऑप्शन्स तुम्हाला बघायला मिळणार आहेत. हा मला वाटतं राज्यातला पहिलाच प्रयोग होत आहे. सो अर्थातच याबद्दल आपण गप्पा करणार आहोत. माझ्यासोबत आहे आता सध्याला एमटीडीसीचे एम डी अर्थात मनोज कुमार सूर्यवंशी सर. सर नमस्कार, कसे आहात?
नमस्कार नमस्कार जळगावकरांनो. दिनांक सत्तावीस सप्टेंबरला जागतिक पर्यटन दिन पूर्ण जगात साजरा झाला. एमटीडीसी कडनंही तो विभागीय स्तरावर साजरा करण्यात आला. त्याचा एक्सटेंडेड सेलिब्रेशनचा भाग म्हणून आज आम्ही जळगावमध्ये आमचं जे ॲक्वा फेस्ट आहे, स्वतःच्या ज्या बोटी आहेत त्याच्याद्वारे आम्ही एक जल पर्यटन महोत्सव भरवतो आहे आणि सर्व जळगावकरांना आवाहन करतो की त्यांनी याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा, आनंद लुटावा.
नक्कीच सर, राज्यातला पहिला ॲक्वा फेस्ट आहे हा जळगावमध्ये, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, ही कल्पना जेव्हा आम्ही बोर्ड मिटिंगमध्ये आमचे जे मंत्री आहेत माननीय गिरीश महाजन साहेब यांच्याकडे मांडली, त्यांनी याला तात्काळ दुजोरा दिला आणि जळगावमध्ये पहिला फेस्टिवल घ्यावा असा सूचना आम्हाला केली. त्यानुसार हा कार्यक्रम आज इथे साकारतोय आहे. यामध्ये आमच्या जेट स्काईज आहे, जेट स्कीज आहे, बोटी आहे, कायाकिंगच्या बोटी आहेत आणि विविध प्रकारच्या बोटी आहेत ज्या आमच्या एमटीडीसीचे ट्रेन लोक चालवतील. याशिवाय स्कुबा डायव्हिंगचे प्रात्यक्षिक आम्ही इथे दाखवणार आहोत आणि जनतेला वीस रुपये या नाममात्र दरामध्ये बोट सफारी आणि जलक्रीडाचा आनंद या ठिकाणी घेता येणार आहे, जेणेकरून जळगावकरांमध्ये जलक्रीडा पर्यटन विषयी एक आवड वाढेल, त्यांच्यामध्ये साहसी खेळांबद्दल आवड वाढेल आणि पर्यटनाविषयी जागृती निर्माण होईल.